श्री स्वामी समर्थ. सुप्रभात. आता सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि माझी झाडलोट झालेली आहे. भांडे बाहेर नेऊन ठेवले आहे मी आणि काका उठले. तर काकांना काही एवढ्या लवकर उठायची गरज नव्हती, पण ते उठले. तर आता ते उठले तर आम्ही चहा घेतो. सकाळचा आम्ही काळा चहा घेतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. हा रात्रीचा भात आहे शिल्लक, हा मी मोकळा करून घेते. म्हणजे नंतर कांदा मिरच्या वगैरे घालून काकांना फोडणीला घालून देईल. घरी खाल्ला तर खाल्ला, नाही तर डब्यात भरून देईल. काकांना भात आवडतो, मला एवढा आवडत नाही, म्हणून मी हा शिल्लक भातच त्यांना परतून देते. ते नेतात डब्यामध्ये, रात्रीच्या पोळ्यासुद्धा नेतात, भाजीसुद्धा नेतात डब्यात. नसता तर मग मी ताजा करून दिला असता त्यांना, पण आहे तर हाच मी त्यांना डब्यात देते. सकाळी लवकर ते डबा खाऊन घेतात ड्युटीवर गेल्यानंतर. सोललेला लसूण संपलेला आहे. आता भाजीपुरत्या 2-3 लसणाच्या कळ्या सोलून घेते आणि बाकी मग नंतर सोलते, नाहीतर काका हे देतात कधी कधी सोलून मला. आलं पण घेतलेलं आहे थोडंसं. आलं लसूण मी ठेचून घेईल. वांगे चिरून घेते पहिल्यांदा आणि पाण्यात टाकून ठेवते. वांगे पाण्यात टाकले नाही तर काळे पडतात, म्हणून वांगे चिरून पाण्यात टाकून ठेवते. देठं शिजत नाहीत वांग्याचे आणि फ्रीजमध्ये ठेवले असल्यामुळे ते आणखीनच शिजत नाहीत, त्याला वेळ लागतो. कुकरला शिजवली भाजी की मग शिजतात आणि अशी आपण पातेल्यात केली तर शिजत नाही. वांगे चिरून झालेले आहेत माझे. हे वांगं फारच कडक निघालं आहे, मग असं वांगं शिजत नाहीत. तर हे वांगं मी आता फेकूनच देते, हे शिजणार नाही. भाजीत टाकलं तरी या फोडी अशाच कडक राहतील. एखादं एखादं वांगं निघतं असं. भाजीसाठी मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा पण बारीक चिरून घेते. कांद्याला ना पावसाळ्याच्या दिवसात अशी ही काळी काळी बुरशी आलेली असते, तर ही धुवून टाकायची स्वच्छ आणि मग कांदा चिरून घ्यायचा. छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याची सालं काढून घेते थोडीशी आणि त्याला ठेचून घेते. आलं लसूण पेस्ट पण संपलेली आहे माझी. बाजारातून आलं घेऊन आलं की नंतर पेस्ट बनवते मी, तर आता पेस्ट पण संपलेली आहे. ह्या चिखलामुळे आणि पावसामुळे मी काही बाजारात गेलेली नाही आहे. काकाच आणतात भाजी जी आणायची आहे ती येता येता. आलं लसूण मी ठेचून घेतलेलं आहे. मी आता डब्यासाठी वांग्याची भाजी करणार आहे. बटाटे संपले आहेत, बटाटे आणले नाही या बाजारामध्ये, फक्त वांगेच घेऊन आलेत काका. वांगी अजून दुसरी भाजी आणली थोडीशी, पण बटाटे आणले नाही, म्हणून मी आता फक्त वांग्याची भाजी करते.
गॅसवर पातेलं ठेवून त्यात मी 1-2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल माझं भजे तळलेलं तेल आहे. ते तळलेलं तेल मी वापरून घेते. पटकन वापरून घ्यायचं तळलेलं तेल असलं तर. जास्त दिवस ठेवलं तर त्या तेलाला वास वगैरे येतो, म्हणून पहिले वापरून घ्यायचं. तर 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी. तर मोहरी, जिरं, ठेचलेला लसूण, आलं, हिंग चिमूटभर, हे चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर त्याच्यात कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. भाजी करेपर्यंत वांग्याच्या फोडी पाण्यातच राहू द्यायच्या, म्हणजे त्या काळ्या पडत नाही. हे तर माहितीच आहे सगळ्यांना, पण तरी सांगते, नवशिक्यांना सांगते. तिखट टाकलेलं आहे भाजीत 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, थोडी हळद, धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला थोडा अर्धा टाकलेला आहे थोडा, आणि बाकी नंतर भाजी झाल्यावर टाकायचा, म्हणजे चांगला सुगंध राहतो त्याचा. हे चांगलं परतून घेतलेलं आहे मी आता. आणि ह्याच्यामध्ये आता वांगे टाकायचे चिरलेले. ह्याला चांगलं एकसारखं परतून घ्यायचं. चांगलं परतल्यानंतर हे झाकून जरा वेळ याला ठेवायचं. याचंच पाणी अंगचं सुटतं आणि तेलात थोडंसं परतायचं. ते झाकून ठेवायचं 1-2 मिनटं. आपल्याला कळतं ना, बारीक करून ठेवायचं, कळतं लागायला लागलं की आपण झाकण काढून त्याला पुन्हा मिक्स करायचं चांगल्यापैकी. नंतर मीठ टाकायचं चवीपुरतं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचं. मिठामुळे त्याला अजून पाणी सुटतं वांग्याला. अजून एकदा पुन्हा झाकण ठेवायचं त्याच्यावर आणि अजून त्याला परतू द्यायचं थोडंसं. लक्ष ठेवायचं, लागायला लागलं की पुन्हा त्याला परतायचं. ह्याला आता थोडं पाणी सुटलेलं आहे. आता चांगलं परतलं गेलेलं आहे. आमचूर पावडर टाकायची वांग्याच्या भाजीमध्ये थोडीशी. आमचूर पावडर टाकली की चवीला साखर टाकायची थोडीशी, म्हणजे उग्रपणा असतो तो कमी होतो.
आता पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालायचं शिजायपुरतं, म्हणजे जेवढं आपल्याला ठेवायचं आहे तेवढं पाणी घालायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून झाकणात पाणी घालायचं, म्हणजे आपण भाजीला ठेवलेलं पाणी पूर्ण आटत नाही,
काही खायला भेटलंच नाही.
वरचं वाफेचं पाणी त्याच्यात पडत राहतं आणि भाजी शिजत राहते.
त्यांचं पोट भरलं नाही.
आता मी पोळ्या करून घेते. डब्बा द्यायचा आहे. पोळपाट हे त्याच्यावरच मी चिरते ना, तर पोळपाट ओलं झालेलं आहे, तर थोडं सुकवून घेते मी गॅसवर आणि आता पोळ्या करून घेते.
ते पण खातात.
माझा तवा हा खूप वर्षाचा आहे, म्हणजे 20-25 वर्षाचा तवा आहे हा माझा, तर म्हणून मी याला काळाच केला आहे या तव्याला. भाजी होते आणि इकडे पोळ्या पण होतात. भाजी पोळ्या झाल्या की मग आंघोळीचं पाणी ठेवतात काका. नंतर मग मी भात परतून घेईल. भात आणि नंतर दुसऱ्यांदाचा चहा आहे जो करतो आम्ही. भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेते थोडीशी. भाजी तयारच झालेली आहे, शिजले आहेत वांगे चांगले पैकी. कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातले की कसुरी मेथी नाही घालत मी, कारण की कोथिंबीरीचा सुवास त्याच्यात छान वाटतो. कोथिंबीर नसली तर मग कसुरी मेथी घालते, म्हणजे तिचा एक वेगळा सुगंध येतो. भाजी झालेली आहे. याच्यात आता गरम मसाला घालते थोडासा आणि थोडं पाणी घालते, कारण की वांग्याच्या भाजीचं पाणी अजून नंतर आटून जातं. रसा पाहिजे असतो, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालते आणि एक उकळी आल्यावर तिला बंद करून ठेवते.
आपली साधी पण खूप चविष्ट वांग्याची भाजी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आनंदी रहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.